पण हे फक्त माझं दुःख नाही, हे आपल्या सगळ्यांचं अपयश आहे. दहशतवाद फक्त सीमेपलीकडून येत नाही, तो पसरतो.
हॅलो, मानाचा राजाची मूर्ती आहे ना, एक नंबर यार खरंच. म्हणजे इथूनच जे दर्शन भेटलं ना, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आहे बघा.
मी त्यांचं राजा या नात्यानं.
सरचिटणीस श्री हेमंत तेलंगी.
मानाचा राजा झाल्यानंतर अशोक स्तंभाचा राजा, पृथ्वी आहे खाली, पृथ्वीवर गण
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, हिंदू धर्म की.
ganpati बघायला आलो होतो आम्ही आणि गर्दी बघू शकता ganpati बघायला नाही का, पब्लिक मोक्का ट्रॅफिक आहे नाही का nashikमध्ये. आणि गाड्या बघू शकता किती लागलेल्या आहे रस्त्याच्या बाजूला. म्हणजे इथं अशा रस्त्यावर गाड्या नाही लावू देती दरवेळेस पोलीस, पण आता बघू शकता. आणि समोर बघा एकदा गर्दी, हे बघा. चला आता जाऊन बघू समोर काय लोकेशन आहे, बघू कसं आहे ganpati. आणि हे बघा गर्दी, फुल पब्लिक आहे. आता पोलिसांनी बाकीच्या गाड्या काढल्या, पण हे बघा इथं गाड्या बघा किती लागलेल्या आहे. चला आता जातो, तुम्हाला पण दाखवतो कोणता ganpati आहे, काय आहे डेकोरेशन. चला मग आता आज जाऊ आपण. भाई लोक गर्दी देखो, गर्दी फुल गर्दी नाही का, म्हणजे वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल. हे बघा पूर्ण मार्केट भरलेलं आहे, गाड्या गाड्या लावायला पण जागा नाही नाही का, एवढी गर्दी आहे. आणि भाई लोक आमचा असा विषय होतोय आता, मला असं वाटायला लागलंय आपण इथून मधी तर चाललोय, पण मधी गेल्यानंतर आपल्याला जत्रा नको बघायला भेटायला. आणखी ganpati आहे का नाही ते नाही सांगतात, पण पाळणे वगैरे असं त्या त्या टाईपमध्ये काहीतरी दिसतंय, तर तसं नको व्हायला नाही का. बघू आपण आता काय बघायला भेटतं. हाय हाय ganpati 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 आहे बा, छोटीशी झलक हाय ganpati. आता चला तुम्हाला दाखवतो भरपूर.
भाई लोगो, ganpati बघा किती एकाच एरियात खूप सारे ganpati नाही का. म्हणजे आपल्याला आहे ना जास्त इकडे तिकडे फिरायची गरज नाही पडणार, एकाच वेळेस भरपूर असे ganpati बघायला भेटणार आपल्याला नाशिकचे ganpati. आणि डेकोरेशन बघू शकता डायरेक्ट, जय बजरंगबली, रामायण. गर्दी बघू शकता तुम्ही पब्लिक. इकडं पण आहे.
भव्य दिव्य शिवराज्याभिषेक सोहळा.
मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासना.
nashik H L जिथे एरोप्लेन वगैरे बनतात आर्मीचे, कसं प्रशिक्षण होतं ते सगळं दाखवलंय नाही का, कसं बनवलं जातं, काय आहे काय नाही. इंडियासाठी यूज होणारे फायटर प्लेन त्यांचे डेकोरेशन आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. H A E W R C नियंत्रित nashik जिल्हा एच ए एल कामगार मित्र मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. अध्यक्ष श्री कमलेश मैन, सरचिटणीस श्री हेमंत तेलंगी, कार्याध्यक्ष श्री निलेश सोनवणे, खजिनदार.
कबीर, आपण तर आपण तर फक्त हनीमूनसाठी आलो होतो, आपल्या स्वप्नामध्ये रंग भरायला. पण हे फक्त माझं दुःख नाही, हे आपल्या सगळ्यांचं अपयश आहे. दहशतवाद फक्त सीमेपलीकडून येत नाही, तो पसरतो आपल्या निष्क्रियतेतून.
समाज काय म्हणेल म्हणून गप्प राहिलीस, सहन करत राहिलीस. अगं, शेवट केलाय तुझा त्या खोट्या प्रतिष्ठेने, त्या नीच मानसिकतेने. राज, आपल्या महाराष्ट्रात आणखी एका लेकीचा बळी गेलाय. फक्त लेकीचा नाही, तिच्या पोटातल्या बाळाचा देखील बळी गेलाय. राज, राजा तुम्ही असता तर लेकींच्या अंगावर हात टाकणाऱ्याचा चौरंग केला असता. त्या नीच मानसिकतेच्या लोकांना टकमक टोकावरून नरकाचा दरवाजा दाखवला असता.
एवढी गर्दी होती ना ganpati पाहायला मजबूत. आणि हे बघा परत त्या गर्दीतनं बाहेर निघालो आणि इकडे आता समोरच्या गर्दीत चाललोय नाही का. म्हणजे गर्दी एवढी डायरेक्ट आता का नको नको वाटायला लागले नाही का डायरेक्ट. गाडी पण आम्ही कमीत कमी ना एक मागे पाचशे सहाशे मीटर लांब लावली नाही का गाडी. आणि हे बघा समोर
आपला नवसाला पावणारा भद्रकालीचा श्रीमंत राजा सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करत असतो. तरी भक्तांनी आपल्या इच्छा या इथे दिलेल्या चिठ्ठ्यांमध्ये लिहून श्रीमंत राजाच्या चरणी अर्पण कराव्यात. नुकताच एक भक्त आपल्याकडे दुसऱ्या दिवशी.
आम्ही आता आलेलो आहे नाशिकच्या राजाला. हे बघा समोर ना मंडळ आहे. गर्दी बरं झालं इथं गर्दी कमी आहे नाही का, बाकीच्या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आहे. काय काय आणि इथं हे बघा ढोल पथकातली पब्लिक आलेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता नाशिकचा राजा मूर्ती ना एक नंबर आहे इथली. नाशिकच्या राजाची जी मूर्ती ना ती खतरनाक एक नंबर मूर्ती नाही का, ही खतरनाक मूर्ती खतरनाक. आणि हे बघा
श्री नाशिकचा राजा सूर्यप्रकाश नवप्रकाश मित्रमंडळ घटकर लेन तालीम संघ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत.
पब्लिक नाशिकचा राजा आता पाहून झालेला आहे. आपण चाललो आता मानाचा राजा बघण्यासाठी. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, मजबूत अशी गर्दी नाही का. आज वाटलं नव्हतं एवढी गर्दी राहील, कारण की सॅटर्डे संडेला ठीक आहे असती गर्दी, पण आज पण भरपूर आहे नाही का, कारण की शेवटचे आता दोन तीन दिवस उरलेले नाही का, त्याच्यामुळं भरपूर अशी गर्दी झालेली. आणि आता नाशिकचा राजा पण दाखवतो तुम्हाला. आणि अशोक स्तंभावर आहे ना एक भारी मूर्ती आलेली असं कळालंय आपल्याला. बघू आता गेल्यानंतर समजेल किती भारी आहे आणि किती सिंपल आहे नाही का मूर्ती. हे बघा गर्दी.
आपण दोघेही बघू. तिथल्या त्या चिरंतन आनंदाची तुला गोडी लागली म्हणजे इथला आनंद विषासारखा लागेल. तुलाही आनंदाचे डोही, आनंद तरंगची प्रचिती येईल. खरा सच्चिदानंद तिथेच.
तुमच्यासाठी आलंय ना विमान, मग तुम्हीच जावा.
असो, तुझी इच्छा. पांडुरंग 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 पांडुरंग.
हॅलो, मानाचा राजाची मूर्ती आहे ना एक नंबर यार खरंच. म्हणजे इथूनच जे दर्शन भेटलं ना जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आहे बघा तर तुम्हाला जवळ जाऊन पण दाखवतो. आणि लांबून एक झलक दाखवली, आपण आता जवळ जाऊ. पब्लिक मूर्ती बघू शकता तुम्ही किती एक नंबर आहे.
कसा वाटला मानाचा राजा नक्की कमेंट करून सांगा. मूर्ती बघू शकता तुम्ही किती भारी आहे. मस्त फेटा वगैरे लावून वारकरी बनवलंय नाही का गणपती बाप्पाला आता. आणि मर मूर्ती बघून आहे ना एकदम असं मनाला आहे ना समाधान झालं ना, एवढी भारी मूर्ती आहे ना. आणि डेकोरेशन पण मस्त केलेलं आहे नाही का. लोक आता अशोक स्तंभाला आलो होतो आम्ही, तुम्हाला अशोक स्तंभाचा राजा दाखवतो. किती एक नंबर आहे बघा. मानाचा राजा झाल्यानंतर अशोक स्तंभाचा राजा पृथ्वी खाली, पृथ्वीवर ganpati उभा केलेला आहे आणि हातात चांदीची गदा दिलेली नाही का. ganpati बघा तुम्ही किती भारी आहे. खूप मस्त मूर्ती नाही का. म्हणजे आजची सेकंड मूर्ती अशी का ती खूप भारी वाटली नाही का आपल्याला बघून, कारण की ती जी उभी आहे ना पृथ्वीवर, म्हणजे दाखवलेलं ना वजन पडल्यानंतर पृथ्वी थोडीशी खाली दाबल्या गेलेली आहे. ganpati पृथ्वी अशी दाखवलेली आहे का ganpati उभा राहिल्यानंतर थोडीशी कशी नॉर्मल खाली दाबल्या गेलेली नाही का. हॅलो, आपण आलोय आता नाशिकच्या खाटूश्याम मंदिराजवळ. समोर बघू शकता तुम्ही, हे बघा तिथं आहे ना खाटूश्यामचं डेकोरेशन बनवलंय.
हरे ओम जय श्री श्याम हरे, ओम जय श्री श्याम हरे. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र. मंगल मूर्ती खाटूश्याम महाराज की, धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, गो हत्या आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की, आज के आनंद की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. कारावीर बजरंगी, हर हर महादेव. बोला गणपती बाप्पा.